वणी येथे व्यापारी संकुलला आग, हॉटेल झाले जळून खाक. यवतमाळ जिल्ह्यातील वणी येथील नांदेपेरा वळण रस्त्यावर असलेल्या एका व्यापारी संकुलाला आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीत पहिल्या माळ्यावर असलेले न्यू रसोई हॉटेल पूर्णतः जळून खाक झाले आहे. यात हॉटेल मालकाचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. मध्यरात्री ही आग लागली असून आगीचे कारण अद्याप समोर आले नाही. गस्तीवर असलेल्या पोलिसांना व्यापारी संकुलातून धूर निघताना दिसला. त्यांनी लगेच याबाबत अग्निशमन दलाला कळविले. आग विझवण्याचा प्रयत्न झाला, पण आगीने संपूर्ण हॉटेलला आपल्या कवेत केले. त्यामुळे आग आटोक्यात घेऊ शकली नाही. दरम्यान हॉटेलमध्ये असलेला गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याने ही आग जास्त वाढली.
नवनवीन बातम्यांचा खजाना ब्रेकिंग विदर्भ लाईक करा ना, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.